जसं माझ्या IG साहेबांनी सांगितलेलं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 8500 सार्वजनिक मंडळ आहे, सार्वजनिक गणपती आहे, त्यांच्या 2 तारीखपासून अनंत चतुर्थीपर्यंत विसर्जन होणार आहे. त्या अनुषंगाने कोल्हापूरमध्ये आम्ही वेगवेगळ्या पातळीवरती मीटिंग्स घेतलेली आहे. DJ सोबत मीटिंग झालेली, शांतता कमिटीची मीटिंग झाली, वेगवेगळ्या समाजाची सुद्धा मीटिंग झालेली आहे. असे 710 बैठक आतापर्यंत झालेले आहेत. जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे, चांगल्या पद्धतीने प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतलेला आहे. 1000च्या वरच्या जे 126 BNSS ची कारवाई झालेली आहे आणि वेगवेगळ्या हेड्सवरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन झालेलं आहे. जे तात्पुरता गणपती पिरियडमध्ये जे आम्ही लोक हद्दपार करतो तात्पुरता, ते पण 463 असे केसेस आम्ही केलेले आहे, जे या गणपती पिरियडमध्ये लोक हद्दमधून बाहेर काढलेले आहेत. म्हणजे मंडळाच्या आणि पोलिसाचा समन्वय राहील, त्यामुळे ते पॉईंट बुकसुद्धा चालू केलेले आहे. जे आधी आम्ही सूचना दिलेली आहे ते 2 नोटिफिकेशन, एक 4/8च्या एक आणि एक 29/8च्या. 4/8च्या जे नोटिफिकेशन आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडून लेझर बंदी पूर्णपणे होती, त्या 4/8च्या नोटिफिकेशन आहे. आणि 29/8च्या दुसरा नोटिफिकेशन जे आहे प्रेशर वेट आणि कार्बन डायऑक्साईड जे गॅस वापरतो धूळ उडवायसाठी, तो सुद्धा बंदी 29/8ला केलेली आहे. जे बाहेरून आलेला म्हणजे आमचं जे टोटल बंदोबस्त लागलेला आहे, SP, additional SP, DYSP, 190 अधिकारी, 9 DYSP, 190 अधिकारी आणि 1504 आमचे अंमलदार आणि 1495 होमगार्ड असा एक बंदोबस्त आणि बाहेरून आलेला SRPचा एक पूर्ण कंपनी असा एक बंदोबस्तचं नियोजन आहे. जे आता सिटीमध्ये दिखावे असतात 2 दिवसासाठी, आज काल पण दिखावा होता आणि 2 दिवसाला जे मोठी गर्दी असतात, महिला वर्ग पण खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात, त्यासाठी पण उपाययोजना आमच्या रात्री उशीरपर्यंत पॉईंट्स, निर्भय पथक आणि LCBचे पथक पण कार्यरत आहे. एक आम्ही यावर्षी गणराय अवॉर्डसुद्धा चालू केलेला आहे, जे राज्यस्तरावरती जे राज्य उत्सव साजरा होतात ते GR अनुषंगाने आम्ही पण प्रत्येक पोलीस स्टेशन लेवलला, DYSP लेवलला, ॲडिशनल लेवलला आणि जिल्हा पातळीवरती सगळ्यांना गणराय अवॉर्ड देऊन जे मंडळ चांगले काम करणार त्यांना सन्मानित करणार आहे. आणि तो आमची प्रोसिजर जे आहे एक आठवड्यामध्येच ते होईल आणि 13, 14, 15 तारीखपर्यंत सगळ्यांना आम्ही कार्यक्रम घेऊन गणराय अवॉर्डचं नियोजन करू असं आमचे नियोजन आहे. जे 5 तारीखची ईद मिलादची मिरवणूक आहे त्याबद्दल पण ज्याच्यामध्ये टोटल 22 मिरवणूक होते, त्यापैकी 16 मिरवणूक जे आहे तो 8 म्हणजे गणपती विसर्जनचे नंतर होणार आहे आणि 8 तारीखला बहुतेक ते मिरवणूकचं नियोजन आहे. जे 5 तारीखला सुद्धा मिरवणूक होणार ते पण आम्ही सगळे बैठका घेऊन ते 12च्या आधीच सगळे मिरवणूक संपतील असं एक नियोजन 5 तारीखला सुद्धा केलेलं आहे. तर त्याबद्दल सगळे समाजास धन्यवाद सुद्धा म्हणतो की त्यांनी आमच्याशी आणि समन्वय साधलेला आहे. जे सिटीचा मुख्य मार्ग आहे, मुख्य मार्गवरती पण काल आमची कलेक्टर साहेबाची आणि नगरपालिकाची पाहणी झालेली आहे. दोनदा आमच्या लेवलला पण पाहणी झालेली आहे. पर्यायी मार्गची सुद्धा पाहणी आम्ही केलेली आहे. तर सगळ्यांना एकदा परत एकदा आवाहन करतो की गर्दी, कारण महाद्वार रोडची होल्डिंग कपॅसिटी जी आहे लिमिटेड आहे, ठराविक संख्याच्या वरती लोक गेले तर खूप गर्दीचा तो ठिकाण होतो. तर सगळ्यांना असं आवाहन राहील की ऑल्टरनेट रूटचा जास्तीत जास्त मंडल वापर करा आणि पर्टिक्युलरली लहान मुलं आणि सिनियर सिटीजन्स गर्दीचा विचार करूनच गर्दीमध्ये येऊ नये असा सगळ्यांना एक आव्हान आमच्याकडून राहील. जे बाकी आमची आधीची तयारी आहे, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे, राईट कंट्रोल ड्रिल आहे, वेगवेगळे रूट मार्चेस आहे, ते सगळे व्यवस्थित झालेले आहे आणि कोल्हापूर पोलीस दल पूर्णपणे गणपती मिरवणूकच्या अनुषंगाने, विसर्जनच्या अनुषंगाने सुसज्ज आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.